कॉन्ट्रॅक्ट लेबर रेग्युलेशन ॲक्ट 1970 कायदा आहे. हां बिलकुल बिलकुल, 1970चा कायदा आहे. कामगार कायदे फार कडक आहेत. ठीक आहे, बिलकुल बिलकुल. MK याच्यावरती थोडंसं लावा, तुम्ही डोकं लावा, काय काय कामगार कायदे आहे, सगळ्यांकडे गुगल आहे, थोडंफार डोकं लावा, विचार करायची जी ॲबिलिटी थोडीशी वाढवा. आजच्या जगात आपल्याला माहिती असणं हे सगळ्यात मोठी पॉवर आहे, ती ताकद घ्या. कोणाच्याही भूलथापाला बळी पडायची गरज पडणार नाही, मग ती भरती असो का रिअल लाईफमध्ये असो, थोडंसं जागरूक राहा. सर धर्मादायचे ऑनलाईन क्लासेस चालू झालेले आहेत का? सचिन सांगोळे. हो झालेले आहेत, जवळपास 4-5 दिवस झालेले आहेत. परीक्षा तुमची आता येणार आहे, तुमची 40-45 दिवसावर आलेली आहे, तर करा, त्यासाठी करा. वेळ नाही वेळ नाही म्हणून स्वतःचं नुकसान नका करू. लो एफर्टमध्ये आणि एवढ्या लो एनर्जीमध्ये जर तुम्ही करणार असाल ना तर नका करू. आरशात स्वतःकडे पहा आणि एक प्रश्न विचारा की माझ्यासारखा पोरगा खरोखर या भरती परीक्षेत होऊ शकतो का? मी होईल का याचं उत्तर तुमचं येसच असेल, पण माझ्यासारखा पोरगा होऊ शकतो का? तुम्हाला जे प्रामाणिकपणे उत्तर मिळेल त्याच्यानंतर ऍक्ट करा. काही दिवसानंतर government job विसरतील लोक. अरे government job किती कट केले? चतुर्थ श्रेणीचे जे जॉब आहेत ना तर ते सगळे कट करणार आहेत. आपल्या शाळेवरती जे एक पद असायचं कोणतं, शिपाई नावाचं, ते बंद केलंय. गट ड चे जे ड्रायव्हरची पदं आहेत किंवा शिपाई पदं आहेत वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधले सगळे बंद झालेले आहेत, सगळे बंद केलेले आहेत शासनाने. डायरेक्टच्या डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टवरती देत आहेत ते. इतक्या दिवसापासून आपल्या नाका खालून गेलेले, तुम्हाला कोणी सांगितलेलं सुद्धा नाही. काही दिवसानंतर गट ड च्या जाहिराती येणं बंद होणार आहे, कॉन्ट्रॅक्टवरतीच राहणार आहे. आणि ह्या गोष्टी आपल्या लक्षात काय येत नाही, कारण याच्याविषयी कधी बोलत नाही कोणी आणि आपल्याला गरजही नाही ना. आपल्याला काय आहे की करा, रील येत आहेत ना, स्क्रोल करा, स्क्रोल करा. IPL पहा, वर्षातून 3 महिने IPL ठेवतात. पोरांचं डोकं जे आहेत ना तर ते लाईफवरती फोकस करण्यात कधी जाणार त्यांचं. हे जे सिस्टम आहे ना, ठीक आहे, याच्यात सरकारचा दोष नाही, पण हे जे सिस्टम बनलेलं आहे ना, हे मायाजाल बनलेलं आहे ना, हे क्रॅक करायचं आहे. मग ते त्याच्यासाठी तुम्हाला सरकारीत नोकरी मिळाली पाहिजे असं नाही. हे बघा कोणकोणत्या गोष्टी काय. आजच्या जगात यशस्वी व्हायचं असेल ना तर खूप काही काम करायची गरज नाही, फक्त थोडंसं अवेअरनेस आणि थोडंसं फोकस राहा, आरामशीर तुम्ही सक्सेस होताल लाईफमध्ये.